भारताचं राष्ट्रीय गान वंदे मातरमला 150 वर्ष पूर्ण झाली. त्याबद्दलच्या एका कार्यक्रमात बोलताना भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी एक नवीन वाद निर्माण केला. नरेंद्र मोदी म्हणाले की 1937 साली जवाहरलाल Nehru काँग्रेसचे अध्यक्ष असताना वंदे मातरम मधल्या काही ओळी, काही कडवी ही मुद्दाम गाळली गेली, कारण या कडव्यांमध्ये भारताची तुलना, भारताच्या मातृभूमीची तुलना मा दुर्गेबरोबर करण्यात आली होती आणि दुर्गेबरोबर तुलना केलेली ह्या ओळी मुस्लिम समाजाला अडचणीच्या होतील म्हणून त्या गाळल्या गेल्या. पण नरेंद्र मोदींनी हे सांगितलं असलं तरी त्यांनी ही पूर्ण स्टोरी सांगितली नाही. जवाहरलाल Nehru काँग्रेसचे अध्यक्ष असताना ही घटना घडली असली तरी ज्या लोकांनी या ओळी गाळण्यासाठीची सूचना दिली होती त्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे आणि नरेंद्र मोदींचे अत्यंत जवळचे असणारे आणि अत्यंत लाडके असणारे काही नेते देखील होते. त्यांची नावं मी या व्हिडिओच्या शेवटी सांगेन, पण तोपर्यंत पाहूया वंदे मातरमची सगळी स्टोरी आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Bangdarshan नावाच्या एका मॅगझिनमध्ये 1875 साली bankim Chandra Chatterjee यांनी सर्वात पहिल्यांदा वंदे मातरम लिहिलं होतं. त्यानंतर त्यांनी 1882 साली जी आनंद मठ नावाची कादंबरी लिहिली, या कादंबरीमध्ये ते पुन्हा प्रकाशित करण्यात आलं. वंदे मातरम हे गीत एक प्रकारे संस्कृत आणि बंगाली या दोन्ही भाषांमध्ये रचण्यात आलं होतं. वंदे मातरम म्हणजे एक प्रकारे आपली जन्मभूमी ही आपली आई म्हणजेच आपली दुर्गा अशा पद्धतीने एक केलेली तुलना आहे, ज्यामध्ये दुर्गेच्या बद्दल केलेली स्तुती ही पुढच्या कडव्यांमध्ये येते. वंदे मातरम सर्वात पहिल्यांदा 1896च्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये कलकत्त्यामध्ये गायलं गेलं होतं. यावेळी वंदे मातरम गायलं होतं ravindranath_tagore यांनी आणि यावेळेला काँग्रेसचे अध्यक्ष होते रहमतुल्ला सयानी. एक मुस्लिम अध्यक्ष असताना पहिल्यांदा वंदे मातरम काँग्रेसच्या अधिवेशनात गायलं गेलं होतं. त्यानंतर वंदे मातरम एक प्रकारे या राष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी, प्रत्येक क्रांतिकारकासाठी एक घोषवाक्य बनलं. ब्रिटिश सरकारच्या विरोधाचा आवाज, एक भारताचा वॉर क्राय असं ज्याला म्हणू शकतो, अशा पद्धतीचा आवाज म्हणजे वंदे मातरम बनलं. ज्या वेळेला बंगालच्या फाळणीची चर्चा सुरू झाली त्यावेळी वंदे मातरम बंगालच्या रस्त्या रस्त्यावरती ऐकायला मिळत होतं. लोक वंदे मातरमच्या घोषणा देत होते. जेव्हा 1905 साली लॉर्ड कर्झनने बंगालची अखेर फाळणी केली, त्यानंतर अखेर बंगालची फाळणी नंतर रद्द करावी लागण्या इतपत गोष्टी घडल्या. या संपूर्ण काळात वंदे मातरम या राष्ट्राचा हुंकार बनलं होतं. त्यावेळीपर्यंत भारतात मुसलमानांना वंदे मातरम म्हणण्याबद्दलचे कोणतेही प्रॉब्लेम अजून तरी समोर आले नव्हते किंवा तेव्हापर्यंतच्या कुठल्याही मुस्लिम नेत्यानं वंदे मातरमबद्दल आक्षेप नोंदवला नव्हता. पण त्यानंतर मात्र भारतात मुस्लिम लीगचा उदय झाला आणि जेव्हा मुस्लिम लीगचा उदय झाला त्यानंतर हे प्रॉब्लेम्स मोठ्या प्रमाणावर दिसायला लागले. याच काळात मुस्लिम लीगला काय द्यायचं म्हणजे मुस्लिम लीग आपला मुस्लिमांसाठीचा वेगळ्या मागण्या सोडून देईल आणि काँग्रेसबरोबर एक येईल यासाठी गांधी आणि इतर महत्त्वाचे नेते हे सगळे प्रयत्न करत होते. पण तरी देखील मुस्लिम लीगला कितीही दिलं तरी मुस्लिम लीगला कमीच पडत होतं.
अशी तेव्हाची परिस्थिती होती. या संपूर्ण काळात काँग्रेसमध्ये देखील जे मुस्लिम नेते होते त्यांच्या मनात देखील यावेळी वंदे मातरम बद्दल काही आक्षेप होते. मग वंदे मातरममध्ये दुर्गेची स्तुती आहे वगैरे वगैरे. पण 1905 नंतर काँग्रेसच्या प्रत्येक सेशनमध्ये वंदे मातरम कंपल्सरीली गायलं जात होतं. पण तरी देखील याबद्दल आक्षेप नोंदवले जाण्याच्या घटना होत होत्या. याच्याबद्दलची एक घटना घडली 1923 साली. 1923 साली काँग्रेसचे अध्यक्ष होते मौलाना मोहम्मद अली, जे खिलाफत चळवळीच्या वेळेला काँग्रेस बरोबर जोडले गेले होते. आणि 1923 साली जेव्हा डिसेंबर 1923 मध्ये काँग्रेसचं हे अधिवेशन झालं त्यावेळी महात्मा गांधी हे जेलमध्ये होते. त्यामुळं मौलाना मोहम्मद अली यांच्या नेतृत्वाखाली काकीनाडामध्ये आंध्र प्रदेशमध्ये हे काँग्रेसचं अधिवेशन होतं. या अधिवेशनाचा संपूर्ण कार्यक्रम झाल्यानंतर जेव्हा अधिवेशनाची सांगता झाली त्यावेळी काँग्रेसच्या नियमाप्रमाणे वंदे मातरम म्हणण्याची प्रथा होती. यावेळी वंदे मातरम म्हणण्यासाठी एक मराठी माणूस, एक मराठी गायक, एक मराठी संगीतकार असलेले विष्णू दिगंबर पलुस्कर हे स्टेजवर आले. विष्णू दिगंबर पलुस्कर हे मूळचे कोल्हापूर जवळच्या कुरुंदवाडचे. त्यांची मूळ फॅमिली ही सांगली जिल्ह्यातल्या पलूस या गावची होती. त्यांचं मूळ आडनाव जरी गाडगीळ असलं तरी त्यांचं पुढं नाव हे पलुस्कर असंच इतिहासात नोंद झालं. त्यामुळे त्यांना विष्णू दिगंबर पलुस्कर असंच म्हटलं जातं. हे पलुस्कर स्टेजवर आले आणि वंदे मातरम ते म्हणायला सुरुवात करणार तेवढ्याच काँग्रेसचे अध्यक्ष असणारे मौलाना मोहम्मद अली यांनी आक्षेप नोंदवला. ते म्हणाले, वंदे मातरम म्हणायची काही गरज नाही, कारण इथं असणाऱ्या मुस्लिम लोकांच्या भावना त्यामुळे दुखावल्या जातील. या गोष्टीचा विष्णू दिगंबर पलुस्करांना राग आला. खरं तर विष्णू दिगंबर पलुस्कर हे एक गायक संगीतकार होते, त्यांचा इथं काही उत्तर देण्याचा सवाल नव्हता. या सेशनमध्ये देखील मोतीलाल Nehru होते, सरदार पटेल होते, कस्तुरबा गांधी होत्या, सरोजिनी नायडू होत्या, अनेक काँग्रेसचे नेते होते. पण विष्णू दिगंबर पलुस्करांनी खाडकन या काँग्रेसच्या अध्यक्षांना उत्तर दिलं आणि त्यांना सांगितलं की संगीताचा कोणताही धर्म नसतो आणि ही एक राष्ट्रीय मंच आहे, राष्ट्रीय स्टेज आहे आणि ही कुठली मशीद नाही की तुम्ही एखाद्या गाण्याबद्दल आक्षेप नोंदवाल. जेव्हा तुम्ही या कार्यक्रमात येत होता त्यावेळी तुमच्यासाठी जे मिरवणुकीत गाणं वाजवण्यात आलं, जे संगीत वाजवण्यात आलं त्यासाठी तुम्ही खुश होता, पण आता मात्र वंदे मातरम म्हणायला तुम्ही विरोध करता, हे योग्य नाही असं पलुस्करांनी खडसावून मौलाना मोहम्मद अलींना सांगितलं. आणि मौलाना मोहम्मद अली काहीही उत्तर द्यायच्या अगोदर त्यांनी वंदे मातरम म्हणायला सुरुवात केली. आता सध्या आपण जे वंदे मातरम ऐकतो म्हणतो त्याची चाल याच विष्णू दिगंबर पलुस्करांनी लावली होती. त्याची सुरुवात तशीच त्याच फॉर्ममध्ये त्यांनी केली होती. पण अशा पद्धतीच्या काही घटना व्हायला लागल्या होत्या जिथं मुस्लिम समाजाला या वंदे मातरम बद्दलचे आक्षेप दिसायला लागले होते. पुढं 1937 साली भारतात प्रांतिक निवडणुका झाल्या. या प्रांतिक निवडणुकामध्ये बऱ्याचशा भारतामधल्या प्रांतांमध्ये काँग्रेसला यश मिळालं, काही ठिकाणी मुस्लिम लीगला यश मिळालं, काही ठिकाणी थोडंफार यश हिंदू महासभेला देखील मिळालं.
यामध्ये हिंदू महासभा, मुस्लिम लीग यांनी देखील काही ठिकाणी युती केली. काँग्रेसला देखील मुस्लिम लीगची काही ठिकाणी गरज होती. यावेळेला काँग्रेसनं मुस्लिम लीगला जवळ करण्याचा प्रयत्न केला तेव्हा मोहम्मद अली जिना असं म्हणाले की जे वंदे मातरम तुम्ही गात आहात त्या वंदे मातरमला आम्हाला आक्षेप आहे. जे वंदे मातरम ज्यामध्ये दुर्गेची पूजा केली आहे, दुर्गेची स्तुती केलेली आहे, ते वंदे मातरम मुस्लिम समाजाला मान्य नाही, तेव्हा तुम्ही त्यातल्या ओळी वगळाव्यात. याबद्दल मग 1937 साली जवाहरलाल नेहरू काँग्रेसचे अध्यक्ष असताना एक कमिटी बसवण्यात आली. या कमिटीमध्ये होते जवाहरलाल नेहरू स्वतः, सुभाषचंद्र बोस आणि ravindranath tagore. या तिघांच्या कमिटीनं या संपूर्ण गोष्टीचा विचार केला. तेव्हाची राष्ट्राची गरज आणि तेव्हाच्या मुस्लिम लीगच्या मागण्या या सगळ्यांचा विचार करून त्यांनी असं ठरवलं की वंदे मातरम मधली पुढची जी दोन कडवी आहेत ती वगळण्यात यावी आणि फक्त जे आता आपण सुजलाम सुफलामवालं कडवं म्हणतो आणि पहिलं वंदे मातरम या दोनच कडवी ठेवण्यात यावीत आणि हेच वंदे मातरम इथून पुढे सगळीकडे म्हटलं जावं. अशा पद्धतीचा एक कॉम्प्रोमाइज केला गेला, जे करायची काहीही गरज नव्हती खरं तर. पण हे कॉम्प्रोमाइज करणारे फक्त जवाहरलाल नेहरू नव्हते, तर हे करणारे सुभाषचंद्र बोस देखील होते आणि ravindranath tagore देखील होते. त्यामुळे जर आक्षेपच घ्यायचा असेल त्यांच्या राष्ट्रभक्तीबद्दलचा, तर तो या तिघांच्या राष्ट्रभक्तीबद्दलचा घ्यावा लागेल, या तिघांच्या हिंदू धर्मावरच्या निष्ठेबद्दलचा घ्यावा लागेल, कारण हे तिघे देखील हिंदू होते आणि तिघांनी देखील असं एकत्रितपणे ठरवलं होतं. मग इथं प्रश्न पडेल की या तिघांनी अशा प्रकारचा निर्णय का घेतला? कारण तेव्हाच्या मुस्लिम लीगच्या ज्या मागण्या होत्या त्या अशा प्रकारे वाढत चाललेल्या होत्या आणि मुस्लिम लीगला असं वाटत होतं की एक वेळ आपल्याला वेगळा देश मिळाला पाहिजे, या देशामध्ये जास्तीत जास्त हक्क मुस्लिमांना मिळाले पाहिजेत. पण काँग्रेसला असं वाटत होतं की मुस्लिमांनी काँग्रेस सोबत राहायला पाहिजे आणि आपल्या वेगळ्या मागण्या सोडून द्यायला पाहिजेत आणि जोपर्यंत काँग्रेस बरोबर मुस्लिम राहणार नाही तोपर्यंत ह्या देशामध्ये फूट पडेल आणि इंग्रजांची डिवाइड अँड रूल जी स्ट्रॅटेजी आहे ती यशस्वी होईल. म्हणून इंग्रजांची डिवाइड अँड रूल स्ट्रॅटेजी यशस्वी व्हायला नको आणि मुस्लिम काँग्रेस बरोबर राहावेत आणि हा देश दुभंगवू नये या उद्देशानं या तिघांनी हा निर्णय घेतला होता. खरं तर हा निर्णय घेण्याची काही गरज नव्हती हे आज आपल्याला मागं वळून बघितल्यानंतर लक्षात येतं. पण तेव्हाच्या ज्या समस्या होत्या, तेव्हाचे जे प्रश्न होते ते सगळे पाहिले तर असं वाटतं की कदाचित त्यांना, त्या लोकांना असं वाटलं की आता आपण हा कॉम्प्रोमाइज केला तर कदाचित उद्या होणारी फाळणी टळेल. पण दुर्दैवानं 1937ला वंदे मातरमची फाळणी झाली आणि नरेंद्र मोदी म्हणाले तशी 1947ला 10 वर्षानंतर या देशाची फाळणी झाली. जे दुर्दैवी होतं पण ते टाळता आलं नाही, हे या देशाचं दुर्दैव. पुढे भारत स्वतंत्र झाल्यानंतर 24 जानेवारी 1950ला वंदे मातरम हे राष्ट्रगान म्हणून स्वीकारण्यात आलं.
त्यानंतर देखील वंदे मातरमबद्दलचे अनेक आक्षेप या देशातल्या काही लोकांनी नोंदवलेले आहेत. त्याबद्दल आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बोलायला नको. हा व्हिडिओ फक्त वंदे मातरमच्या इतिहासाबद्दलचा होता आणि नरेंद्र मोदींनी ज्या घटनेचा उल्लेख केला त्याच्याबद्दलचा होता. नरेंद्र मोदींनी जरी आजच्या काँग्रेसवर हल्ला करण्यासाठी या घटनेचा वापर केला असला तरी इतिहासामध्ये प्रत्येक गोष्ट जशी ब्लॅक आणि व्हाईट नसते तशी कुठंच नसते. खरं तर प्रत्येक गोष्टीमध्ये काहीतरी ग्रे असतं, तसंच काहीतरी इथं देखील आहे. नरेंद्र मोदींना जर काँग्रेसला वाईट ठरवायचं असेल तर काँग्रेसबरोबर तेव्हाचे काँग्रेसचे नेते असणारे जवाहरलाल Nehru, subhash_bose आणि ravindranath_tagore हे देखील तेवढेच विलन ठरतात. आमच्या असं लक्षात आलंय की अनेक लोक जे आमचे व्हिडिओ पाहतात त्यापैकी 80% लोक चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत, तर जवळजवळ 80 ते 90% लोक व्हिडिओ आवडला तरी व्हिडिओला लाईक करत नाहीत. त्यामुळं तुम्ही या व्हिडिओला लाईक जरूर करा. तुमचे काही प्रश्न असतील यावरचे तर ते जरूर कमेंट्समध्ये विचारा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.